नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या आहे अहमदपूर शहरातील अंबेजोगाईकडे जाणाऱ्या अंबेजोगाई रोडवर. अहमदपूर शहराचा नावलौकिक आहे तो अहमदपूरच्या शैक्षणिक पॅटर्नमुळे, परंतु अहमदपूर शहरात एक नवीनच पॅटर्नची चर्चा होत आहे. ती म्हणजे अहमदपूर शहरात असलेले जे प्रशासकीय मुख्य कार्यालय आहेत, ज्यात उपजिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, पंचायत समिती, नागरी दवाखाना आणि विशेष म्हणजे पोलीस स्टेशनच्या समोर या अंबेजोगाई रोडवर असलेल्या डिवायडरमध्ये या प्रशासकीय अधिकारी व कार्यालयाच्या समोर त्यांच्या नाकावर टिचून दररोज कचरा टाकून नपच्या स्वच्छ सुंदर अहमदपूर शहर याचे कसे धिंडवडे काढले जात आहेत आणि हे सर्व प्रशासनाचे अधिकारी आंधळे बहिरे होऊन वावरत आहेत, त्याचा हा तमाशा नागरिक मात्र उघड्या डोळ्याने पाहत आहेत. हे या शहराचे दुर्दैव म्हणावे लागेल. आणि याला जबाबदार कोण, कशामुळे घडते असं, तर त्याचं कारण आहे नंबर एक, अहमदपूर अंबेजोगाई हा जो राष्ट्रीय राज्यमार्ग आहे त्याचे काम करणाऱ्या शा शारदा कन्स्ट्रक्शन या कंपनीने हा रोड केला आहे. हा रोड केला खरा, पण त्याचा वापरही सुरू केला आहे. पण एकतर हा रस्ता तहसील, पंचायत समिती, नागरी दवाखाना, पोलीस स्टेशनच्या कंपाऊंडला लागून नाली न घेता चक्क ती दहा फूट अलीकडे नाली घेऊन तहसील कार्यालय ते वाकी नदीपर्यंतचा हा रस्ता अरुंद करण्याचं काम या शारदा कन्स्ट्रक्शन कंपनीने अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने केलेले आहे. नंबर दोन, या रस्त्यावर जे डिवायडर आहेत ते पुरेशा उंचीचे नाहीत व या डिवायडरमध्ये आतमध्ये सुशोभित झाडे लावणे आवश्यक असताना एकही झाड लावलेले नाही. उलट या डिवायडरमध्ये गवत आणि कचरा टाकून ही दुर्दशा या डिवायडरची केलेली आहे. नव्हे तर अहमदपूर शहरातील या भागात राहणारे नागरिक हे डिवायडरचा वापर कचरा टाकण्यासाठी करत आहेत. चक्क पोलीस स्टेशन दवाखान्याच्या समोर हा डिवायडरमध्ये प्रचंड कचरा साठल्याचे दृश्य आपणाला या ठिकाणी पाहायला मिळते. नंबर तीन, या रस्त्यावर या रोडवर जे लाईटचे पोल आहेत ते पण लाईट चालू केलेली नाही. रोडच्या कडेला पदचारीसाठी जो पेवर ब्लॉक केलेला आहे रस्ता चालण्यासाठी पदचाऱ्यांसाठी, तो सुद्धा अतिशय खराब थातूरमातूर केलेला आहे. काही ठिकाणी तर हा रस्ताच केलेला नाही, म्हणजे पेवर ब्लॉकच नाही. नंबर चार, या रस्त्याशी शहरात जाणारे जे रस्ते आहेत, जिथे शहरातील रस्ते या मुख्य रस्त्याला जोडले जातात त्याचे कामच केलेले नाही.
विशेष करून हिना लॉजपासून हनुमान मंदिरकडे जाणारा रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरून कोर्टाकडे व जीपशाळेकडे जाणारा रस्ता, आराफत कॉलनी ते वाकी नदीपर्यंत जोड रस्त्याचे कामच केलेले नाही. असा सर्व भोंगळ कारभार सुरू असल्याने या रोडवर अपघाताचे प्रमाणही वाढत आहे. परवाच एक महिला स्कूटीसह वाकी नदीच्या पुलावरून पाण्यात पडली. दैव बल्लोतर म्हणून ती वाचली, पण इथेसुद्धा पुलाच्या अलीकडे संरक्षण कठडा केलेला नाही. एक ना धड भाराभर चिंध्या या म्हणीप्रमाणे या रोडच्या कामात अनेक त्रुटी आहेत. या बाबतीत प्रशासन मात्र आंधळं बहिरं होऊन बसलं आहे. प्रशासनाचा हा भोंगळ कारभार, नाकर्तेपणा जनताही, राजकीय पुढारी, सामाजिक संघटना, कार्यकर्ते हे सुद्धा उघड्या डोळ्याने पाहत आहेत आणि अधिकाऱ्याच्या आणि प्रशासनाच्या नाकर्तेपणाचा नवीनच अहमदपूर पॅटर्न सध्या चर्चेला जात आहे. आणि नागरिकांमध्ये म्हणण्यापेक्षा अनेक लोक हाच का अहमदपूर पॅटर्न, जो रस्त्यामध्ये सरळ कचरा दिसतो, डिवायडरमध्ये जाताना तुमच्या सुंदर शहरापेक्षा कसं विद्रूप रूप लोकांना पाहायला मिळतं, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तहसील कार्यालयापासून वाकी नदीपर्यंतचा जो अंबेजोगाई रोड आहे तो आपणाला बघायला मिळत आहे. याची कुणालाच ना खैद ना खंत असा हा सर्व भर अब्दुल्ला गुडथैली में कारभार चालू आहे. आम्ही त्यावर प्रकाश टाकण्याचं काम डी डी एम न्यूज चॅनलच्या वतीने करत आहोत. धन्यवाद.